राईज फाउंडेशन मेळघाटच्या माध्यमातून आम्ही आदिवासी भाषा आणि संस्कृतीच्या अँथ्रोपॉलॉजिकल आणि लिंग्विस्टिक डॉक्युमेंटेशन करत आहेत. मागील पंधरा वर्षामध्ये आम्ही पंधरा आदिवासी भाषेतले अकरा लाखापेक्षा अधिक शब्द, दहा हजारापेक्षा अधिक गाणे आणि पन्नास हजारापेक्षा अधिक सेंटेन्सेस आणि ग्रामर यांचा अभ्यास केलेला आहे. या सर्व डेटा सेटचं आम्ही आदिम अ, भाषेंना किंवा आदिवासी भाषेंना आदिम टू ए आय असा आम्ही आत्ता प्रवास करत आहोत. लोकल टू ग्लोबल कनेक्ट करण्यासाठीचा हा प्रवास आहे. अ, आज अ, पुणे बुक फेस्टिवलमध्ये अ, तुम्ही हे सगळं प्रदर्शन पाहू शकता. या ठिकाणी महाराष्ट्रातल्या आदिवासींचं भाषिक आणि सांस्कृतिक वैभव आम्ही वेगवेगळ्या सोळाशे ऐंशी पोस्टरच्या माध्यमातून या ठिकाणी मांडलेलं आहे. याच्यामध्ये तुम्हाला खूप सगळ्या नॉलेजेस मिळतील, नवीन गोष्टी अ, कळतील. आदिवासी संस्कृतीचं, भारताचं भारतीयत्व आणि खऱ्या अर्थाने भारतीय ज्ञान परंपरेचं या ठिकाणी आपल्या सगळ्यांना दर्शन घडवेल. त्यामुळे मी सर्वांना विनंती करतो की आपण पुणे बुक फेस्टिवलमध्ये यावं आणि Birsa Munda Tribal Language and Cultural Heritage या दालनाला भेट देऊन आपल्या भारतीय संस्कृतीचं वैभव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. Thank you, thank you very much.